जावई मिळालेला आहे, मुलीचं लग्न ठरलं आहे, माझ्या सगळ्या काळजा व्यथा नाहीशा झालेल्या आहेत, तर ते ब्रह्मांडापर्यंत पोचतं. तर हेही एक प्रकारचं ध्यानच आहे. तर अशा तऱ्हेने आपल्या जीवनाचा संपूर्ण विकास, मनाचा आणि तनाचा संपूर्ण विकास करण्यासाठी ध्यान हे अतिशय उपयुक्त आहे. तर साधक हो, मला आशा आहे की तुम्ही ध्यान करतच असाल, तर ध्यानाचा वेळ वाढवा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हे काय माझं तर काहीच मला मिळत नाही आहे ह्याच्यातून, दुखणं तसंच आहे, झोप पण लागत नाही, पण सोडून द्यायचं नाही, सोडून द्यायचं नाही. तुम्हाला नक्की ह्याचा आज ना उद्या नक्की ह्याचा फायदा होणार आहे. तर साधक हो, मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही ध्यानाची कास धरा आणि आत्मज्ञान प्राप्ती त्याच्यापासून तुम्हाला होणार आहे. आणखीन हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर पडण्याचा साधा, सोपा आणि उत्तम मार्ग आहे.